नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज जर रविवारी आपण 1600 मीटरचा पोलीस भरती, आर्मी भरतीचा डेमो जर रविवारी घेऊन येत असतो. मागल्या डेमोचा 1600 मीटरचा टॉपर आपला 5:25 होता. तर त्यावेळेला दिवाळीची सुट्टी दिल्यामुळं मुलांचं टायमिंग कमी झालं. तर आज अखेर आपण आठवडाभर प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्या मुलांचं टायमिंग किती कमी झालं आहे ते आपण चेक करूया. तसंच आपलं जे मुलांचं डेमोचं व्हिडिओ आहे ते आपण टाकतच असतो, परंतु जर दररोजचं आपण जो वर्कआउट करत असतो, जी मेहनत घेत असतो, त्याचासुद्धा व्हिडिओ आपण उद्यापासून टाकणार आहे. तर ह्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन जर असाल तर या व्हिडिओच्याला आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या तुम्हाला जर नवनवीन व्हिडिओ असंच तुम्हाला अपडेट मिळावी यासाठी तुम्ही आपल्यावरती बेल आयकॉन क्लिक करा. तसेच हे व्हिडिओ गोरगरीब मुलांच्यापर्यंत, जी भरतीची तयारी करणारे आहेत त्या मुलांच्यापर्यंत पोहोचावं यासाठी व्हॉट्सअपवर, फेसबुकवर शेअर करायला नक्की विसरू नका. तर चला तर जाऊया आपण 1600 मीटरच्या डेमोकडे. जय हिंद, जय महाराष्ट्र. On a mark, set, go. मग आपण रनिंगला स्टार्ट केलंय. दिवाळीवरनं सगळी पोरं सुद्धा आपल्या आली. ए सुजल, मागं राहू नको, चल. रस्त्याच्या आतनं पळा, रस्त्याच्या आतनं पळा. आयुष पुढं निघ, चल. साईडनं पुढं निघायचं, साईडनं. चला, मागलंय राहताय. आयुष चल पुढं आयुष. पोरांच्यात खूप अंतर टाकून एक जण पुढे गेलाय. आयुष चल की पुढं आयुष. शाबास. पायातली स्टेप व्यवस्थित ठेवायची.
चल शाबास शाबास. पाय वर उचलायचं पाय. आपला एक विद्यार्थी पुढे गेलाय, त्याच्यामुळे आपण पुढे जायला लागतं आपल्याला. जरा पाय उचल, चल आता. आपला युट्यूबचा व्हिडिओ बघून आलाय मुलगा, जालन्यात आहे. चांगलं रनिंग आहे त्याचं. मग इथनं या बोर्डपासून मागं जायचं आहे. गाडीला पुढनं वळसा टाकून जा. चल शाबास शाबास. पडायला बाजूला व्हायचं. गाडी बघा, गाडी बघा. चला चला, गाडीला वळसा टाकून जावा. गाडीला वळसा, गाडीला वळसा टाकून जायचं, वळसा. चला लवकर. चला लवकर. 3:15 टायमिंग झाले. आवर. चल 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 चल. 3. चल वड वड शेवट. शाबास, गुड. पाय वर उचलायचं, पाय वर उचलायचं, स्टेप सेम ठेवायची. शाबास, गुड गुड गुड. मस्त मस्त. पाय वर उचलायचं, मनात वेगळा विचार ठेवायचा पळताना. शाबास, चांगला पळतोय. चल चल, पाय वर उचलायचं, पायातल्या हाय अशी स्टेप ठेवायची. पाय वर उचलायचा, पाय वर उचलायचा, बॉडी जरा थोडीशी पुढे टाकायची. शाबास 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 शाबास. गुड, मस्तच.
चल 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 चल, ढिलं व्हायचं नाही, ढिलं व्हायचं नाही. चल, जोर लाव. शाबास शाबास. चल चल चल. 4 5 झालं, 5. चल पुढं झोक, वड. हेच खरं वडायचं असतं. वडा. 5 4, वड, चल वड. 5 12, वड. चल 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 चल. 5 18, 5 24, 5 28, 5 32, 5 36, 5 37, 5 40. जे टायमिंग आहे त्यातनं 5 वजा करायचं. 5 47, 5 48. चल चल पाटील. 5 55, 5 57, 6, 6 6, 6 8, 6 10. चला. 6 20, 6 22, 6 25, 6 29. ए चल चल, पळ जोरात. 6:46 सकाळी फिजिकलला.